छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांनाही शुभेच्छा देतो आंदोलनाबाबत लोकांना जा आहे की नेमकं कशा पद्धतीचं जूनमध्ये आंदोलन असेल उपोषण कधी असेल तुमची सभा कशी कधी असेल या यासंदर्भातलं उपोषण चार जूनला आहे आठ जूनला सभा आहे उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललो तिथली काय तयारी आहे कशी तयारी आहे आ, या संदर्भात उद्या चाललो आहे आम्ही नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं अंतरवालीत आम्ही एकशे सत्तरमध्ये घेतला कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला तिथं चटणीलासुद्धा पुरले नव्हते तर तिथं ता काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक को उभारायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी इथं तर सहा करोड यायचं उद्या पाणी करायला चालू आहे आणि त्यानंतर ठरवू चार जून जून रोजी मतदानाची मोजणी आहे त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय वेळ काय काय आहे आणि मुहूर्त नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी महर्तावर नाहीच आहे परंतु आता आनंद आम्हाला याच्या स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडी इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येतात त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणताही असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाही आहे त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला का बोलून उपयोग नाही असं वाटतंय पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटलंच झालं आहे दहा टक्के दिलं आहे पण ते कुठं लागू झालं आहे चार जून रोजीच कसं असेल किती वाजता बसणार आहेत कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेचं असेल सगळं असेल तुमचं टायमिंग कसं सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे सकाळी नऊ वाजल्याला बसणार आमर ना आमर साकळ्या सुकळ्या करीत नाही मी सगळं काय नाही त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी सहा करोड मराठा आटत नाही तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आंदोलन पण शांततेत देत माझा समाजाला मला आवाहन करायची आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी म्हणजे सगळे सोयऱ्यांचाच विषय आहे का सगळे सोयऱ्यांबाबतच अंतरवलीत असणार आहे का नारायणगडावर अंतरवलीत नारायणगडावर हो राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार परंतु नारायणगडावरती काय तयारी त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे लोक तर पडले नाही पाहिजे अंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले उगा हट्ट करायचा म्हणून करणार मी नाही झालीच पाहिजे आणि लोक तार पडले पाहिजेत का मग त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणारे सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय लोकसभेचे मी आता नाही आहे त्याच्यात मी निवडणुकीत नाहीये मी कोणाचा प्रचारही केला नाही कोणाला निवडून आणा म्हणलो नाही कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना, ना महाविकास आघाडीला होता ना कुठल्या राज्यातल्या अपक्षाला होता मी नव्हतं फक्त एक सांगितलं ब समाजाला पाडा कारण त्याच्यातले मोठी ताकद आहे कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत कळणाऱ्याला ना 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 कळालंय नाही आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर हा तरी, तरी बघा दादा एक मात्र झालंय मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच येत झोपालाच इथं येते गुवाधड्या गाध्या आणल्यास इथंच जोपते आणि सकाळी सुरू लगेच म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणतात दुसरं मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाहीत दहा वर्ष आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते तिसरं त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही यावेळेस ते कोणाचा पण करते हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळं आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी दलितांविषयी मुस्लिमांविषयी बारा खूप द्वेषी त्याचं कारण सांगतो मी धनगर बांधवांचा आरक्षणाचा एसटी मधला विषय त्यांनी सांगितलं एस एस एसटी ते ओबीसीला धक्का लागू देणार नाही म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी त्याचा अर्थ असा होतो मग धनगर बांधवांनी तरी का पळावं असे हो? आता कुजबुज गोर गरीब धनगर बांधव सुरू झाले कालपासून निवडणूक संपले आता नाव नाही नाही का फडणवीस साहेबच ना फडणवीस साहेब ते रे नाम हे ते दादा पाटील ते आपल्या इकडे असतात बघा वगळीला वाड्याला खेकडे असते त्याचा आहे माया मागं लागत काय गरज होती त्याला मी त्याला काही बोललो का त्या बोल दिवशी माया मायमागं लागलं घेणं देणं काही गरज नसताना आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो असण्याचं कारण नाही त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा आई बहिणीवरती हल्ले केले परत त्यांच्यावर केसेस केल्या लाखो पोहरांवरती केसेस केल्यात लाखो पोहरांवरती केसेस केल्यात तडी तडीपार केल्यात आणि तो तेरे नाम म्हणतो ते कोल्हापूरचा तो गाजपाने तेव्हा म्हणतो दहा टक्के आरक्षण दिले मी गैरसमज करतो मी आणि ते काय म्हणताय परत मी मला मागितलं होतं मला मला एकट्याला ते म्हणताय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं अरे काही गोळा करून आणलं का कुठून ते गाचपाणी कचरा धड नाही धड काही कुठं टाकता येणार असलं कचरा फडणवीस साहेबांनी हा बघे असले असंब्ली आणि मोदी साहेब वेळ आली मोदी साहेब महाराष्ट्रात इतके आले नव्हते नुसत्या सोलापूरची लतीन सभा झाल्या दो त्यांच्या इतकी फजिती चालली त्यांची हे गाबा घ्या असली मी त्याचं वाटत गेलो नाही काही तर माझ्या वाटत गेलं हा फडणवीस साहेबांनी एक मार्क द्यावा लागतील कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची फ्रेस झाली त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाही ते खरं बोलले जिंदगीत त्याबद्दल त्यांना मार्क आहेत आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होते ओबीसीचे नेते त्यांना घरी बसील या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागतील शंभर टक्के द्यावा लागते कारण ते खरं बोलले खरं काम केलं नाशिक आहे ते तर आहेच पण आता, खरा खरा आता मी कोणालाच पाठिंबा नाही म्हणल्यावर ना जाऊ तरी कशाला तुम्ही असं म्हणत आहात पण तुमचा इम्पॅक्ट दिसला असं दुसऱ्या बाजूने म्हणताय म्हणून मोदींना सहभागी म्हणजे हा जरांगे इम्पॅक्ट जरांगे फॅक्टर दिसून आला का लोकसभेमध्ये दादा मी काय चुकीचं करतोय हे बघा नौकरदारात आमच्या भरती वाढाना त्यांची पदोन्नती होत नाही दहा टक्के दिलं पोरांच्या कामाला नाही आलं मग काही नेत्यांनी भाजपाच्या काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बर का त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांचा त्यांच्या सोबत आहे त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्याला असं वाटायला लागलं की दहा टक्के दिले भरत्या थांबल्यात पोरांच्या कामाला आहे नाही मग यांच्या बाजूने का कारायचं त्यांनी दहा टक्के द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं जरी चार दोन नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही आम्ही ते तीन टक्के सोडूनच दिलेत आता शंभर टक्के मराठ्यांपैकी कारण सगळ्यांना कळतंय की आपल्या लेकराचं ले वाटलं आणि मी काय वाईट करतोय सगळ्या मराठ्यांचं काल्यानवा म्हणून मी लढतोय मी दुश्मनी कोणासाठी अंगोर घेतली सगळ्या मराठ्यांसाठी गणित नाही बिघडवणार त्यांचं येऊनच देणार नाही गणेश बिघडाचं का आहे मैदानातच मी राहणार आहे जर सगळ्या सोयरीच्या अंमलबाजीवनी मराठा आणि कुणबी एकाचे हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही देवेंद्र फडणवीस साहेबाला शिंदे साहेबाला माझं सांगणं की तुम्ही आमचा हा ते हक्काचं द्या तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या आम्हाला राजकारणात यायचं नाही पण जर नाही केलं तर मग मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत मी नाही राजकारणात राहणार पण गोर घरी महाराज देणारा बनवणारे आणि याला कायमचा त्याचा